नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. Degloor शहरात आज RashtravadiCongress पक्षाच्या वतीने नगरपरिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा आढावा बैठक कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम गोविंद मंगल कार्यालय, उदगीर रोड, Degloor येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून पक्ष संघटनेबाबत सविस्तर चर्चा केली. आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवार निवडीचा पहिला टप्पा म्हणून ही बैठक महत्त्वाची ठरली आहे.
सगळ्यांना विनंती, शक्ती प्रदर्शन करा, निवडणूक आहे. शक्ती प्रदर्शन झाल्याशिवाय वातावरण निर्मिती होणार नाही, नाव चर्चेत येणार नाही. पण पक्षाने दिलेला निर्णय हा अंतिम मानायची तयारी मनात ठेवून करा. आतापर्यंत सगळे रेकॉर्ड देशाई Degloor मध्ये मोडले पाहिजे. आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की Degloor ची सभा एवढी विराट झाली पाहिजे की दुसऱ्यांदा दादाचा कार्यक्रम घेताना आम्हाला दहा वेळेस विचार करावा लागावा की आता Degloor च्या नंतर एवढी मोठी सभा होईल का, मग दादाला आणावं का. एवढी मोठी सभा त्या निमित्तानं आपल्याला करायची. एका.